हडपीड श्री स्वामी समर्थ मठात एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन. मठाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. कलर्स मराठी फेम श्री स्वामी समर्थ मालिकेतील कलावंत अक्षय मुडावदकर यांची असणार प्रमुख उपस्थिती. श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई संचलित श्री स्वामी समर्थ मठ हडपीड या मठाचा सहावा वर्धापन दिन सोहळा तसेच अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. यानिमित्त तीस व एकतीस मार्च रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक एकतीस मार्च रोजी पुणे जेजुरी गड कडेपठारावरील श्रीदेव मल्हारी मार्तंड यांच्या येळकोट येळकोट जय मल्हार देखाव्याचे उद्घाटन श्री स्वामी समर्थ मालिका फेम श्री स्वामींची भूमिका साकारलेले अभिनेते श्री अक्षय मुडावदकर यांच्या हस्ते सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. यानिमित्त होणारे कार्यक्रम: रविवारी तीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता शिरगाव पावणादेवी मंदिर ते श्री स्वामी समर्थ मठ हडपीडपर्यंत पालखी मिरवणूक. सायंकाळी सात वाजता पुणे जेजुरी गड कडेपठारावरील श्री देव मल्हारी मार्तंड यांच्या सत्वांचे आगमन. सोमवारी एकतीस मार्च रोजी सकाळी पाच ते नऊ वाजता या पालखीत श्री गणेश पूजन, पादुका पूजन, अभिषेक, होम हवन, श्री सत्यनारायणाची महापूजा. सकाळी साडेनऊ वाजता मल्हारी मार्तंड यांच्या देखाव्याचे अक्षय मुडावदकर यांच्या हस्ते उद्घाटन. सकाळी दहा वाजता लघुरुद्र कुंकुमार्चन. दुपारी बारा वाजता पालखी प्रदक्षिणा सोहळा. दुपारी साडेबारा वाजता महाआरती. दुपारी एक ते अडीच महाप्रसाद. सायंकाळी चार वाजता गोंधळ. सायंकाळी सहा वाजता सुस्वर भजने. सायंकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत महाप्रसाद. रात्री दहा वाजता तुफानी विनोदी लोकनाट्य कोकणचा साज संगमेश्वरी बाज आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई संचलित श्री स्वामी समर्थ मठ हडपीड देवगडच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्रभाकर राणे, संस्थापक सचिव श्री नंदकुमार पेडणेकर व विश्वस्त खजिनदार श्री ज्ञानेश्वर राऊत यांनी केले आहे. Number one Nirdhar news, Hadpid.